पैसा त्यांनाच जमा करून ठेवायचा. ही तुझी फी भर, ही तुझी फी भर, ही तुझी फी भर. कपडे लत्ता आपण आम्ही तुम्हाला सांगितलेच कसा वापरायचा, तसाच आम्ही वापरतो, अजून पण तसाच वापरते मी. मला कशासाठी तर आपण कुठं अडचणीत पडावं नाही, आणि अडचणीत पडल्यानंतर दुनिया येत नाही. दुनिया तुमच्या संग हिंडाय फिराय येईल, दुनिया सा तुमच्यासाठी तुम्हाला वाईट वळणाला लावायसाठी येईल. आम्हाला अजूनपर्यंत आम्ही नांदायला आल्यानंतर पण आम्हाला आमच्या भावांचं, आमच्या आईची भीती वाटायची, म्हणजे काळजीपोटी भीती वाटायची, म्हणजे त्यांना कुणी नावं नाही ठेवलं पाहिजे ह्या भीतीनं आणि त्यांच्या मानामुळं आणि त्यांच्या भीतीमुळं आम्ही चांगल्याच गोष्टी घेत गेलो. अति घाई संकटाला नाही, तसं पैशाच्या बाबतीत पण तसंच आहे. लवकर मोठं होई जाऊन माणूस कुठल्या तरी संकटात अडकत असतं. एक स्त्री असू द्या, पुरुष असू द्या, या मुलं मुली असू द्या. इकडं गरीब होती एकदम, म्हणजे लईच गरिबी होती. तर गरिबीला मी नावं नाही ठेवत. कसं असतं, पैशात सोंग करता येत नाही, सफल होऊन जातं, म्हणजे जीवनाचं सार्थक होऊन जातं की हा आपण जन्मात आलोय तर चांगल्या गोष्टी करून चाललोय, मग बाकीचं दिवसभर करत राहणे काम. म्हणजे इकडचं आपल्या आपल्याला ह्या दरवाजातनं त्या दरवाजात वाकून बघायचं टाइमच मिळत नाही. आता त्यांना काळजी लागल्या काय, <laughs> पण मी जे केले ना मी ते तुम्हाला सांगते, मला अनुभव आलाय. मला कसं आहे, मला कोणच नव्हतं सहारा द्यायला, आणि आपल्याला नसल्यावर कोण नावं ठेवाय भरपूर येतील, पण मदत करायला कोण येणार नाही, हे पण लक्षात ठेवायचं. गुड मॉर्निंग गाईज, मी Shakuntala Bangale. नमस्कार, कसं आहे तुम्ही सगळीजण? ठीकच असाल, ठीकच राहायचं. आणि आज मी जरासं लवकर तुम्हाला तुमच्या संग बोलणार आहे. तर भरपूर गोष्टी असतात तुम्हाला काय तर सांगायच्या, पण कामातनं काय होतंय विसरून जात्या. म्हणजे तुम्ही म्हणतायच की काकू आम्हाला सा चांगल्या चांगल्या गोष्टी सांगत जावा, छान छान आयडिया सांगत जावा. आणि तुम्ही माझ्या व्लॉगला एवढा म्हणजे आवर्जून बघताय, त्यातनं काहीतरी चांगल्या गोष्टी शिकताय, तर इतकं छान वाटतं मनाला की धन दौलत फिके आहे तिथं, त्या पुढं धन दौलत पण फिके आहे. तर एकमेकांना असं जर चांगल्या गोष्टी घेतल्या ना तर आपल्या समाजात आपण जेवढं काम चांगलं आहे ना ते आपण भरपूर चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्या जीवनात उतरू शकतो. आपण आपल्या जीवनात जर चांगल्या गोष्टी उतरल्या ना तर मग समाज चांगला होत असतो. समाज दुसऱ्याने केल्यानं होत नसतो, आपण आपल्या आधी जीवनात उतरवायचा. आपल्या आपलं जीवन कसं सुंदर आणि सहज जगता येईल समाधानाने, ते जर आपल्याला समजलं ना तर आपल्याला कधीच काय अडचण येणार नाही. त्या कधी म्हणजे कधीच काय अडचण येणार नाही. कितीही संकट आलं ना तर आपल्याला विचारपूर्वक आपण आपल्याला जगता येते, विचारपूर्वक की आपण आता हे केलं तर हे होतंय, हे केलं तर हे होईल, म्हणजे हे केलं तर आता असं केलं तर तसं करायला पाहिजे. हे सगळ्या गोष्टी ना विचार केल्यानं येत असतात आणि विचार करणं जरुरी आहे माणसाला. काय म्हणतात, <clears throat> चिंता चिता के समान आहे, पण चिंता नाही करायची आपल्याला. चिंता करायची आहे पण आपल्या संसारात चांगल्या गोष्टी कशा होत्यात ही काळजी घेऊन त्याला चिंता म्हणायची. चिंता म्हणजे अशी नाही की सगळ्या गोष्टी आपण चैनी करायचं, पैसा नसायचं, घरात भांडायचं, घरातलं वातावरण खराब करायचं आणि मग आणि मुलाबाळांना रागवायचं, मुलाबाळांना न ध्यान द्यायचं, ह्याला चिंता नाही म्हणायची. ह्याला काय आपल्या घ घराचं वातावरण खराब करणं आहे. तर त्याला न करता आपण जे चांगल्या गोष्टी आहेत आपल्या मुलांना शिकवायच्या, आपल्या घरात जे काय होईल ते चांगलं चांगलं शिकून आपला संसार कसा चांगला होईल ती बघायचा, आपल्या मुलाबाळांना कसं चांगलं चांगल्या गोष्टी आपण शिकवता येईल ते बघायचं. आणि आपल्याला म्हणजे आपण दुसऱ्याला तर मुलाबाळांना तर सांगणारच आहे, आपण शिकवणारच आहे चांगल्या गोष्टी, पण आपल्याला समाधान वाटलं पाहिजे. आपल्याला नाही टेन्शन व्हायचं तर टेन्शन जर आपल्या जीवनात आणायचं नसलं तर आपल्याला इतकं विचारपूर्वक वागायला लागतं ना. पण विचार केल्याने चांगलं असते. कसं लोकांचं कर्ज काढून कर्ज फेडण्यात जी टेन्शनमध्ये जिंदगी जाते ना, ती जिंदगी न जाता जर विचार करून काय ना काही गोष्टी जर चांगल्या केल्या तर विचार हे वाईट नाहीत, चिंता ही वाईट नाही आहे. ह्याला म्हणायचं चिंता आणि विचार, ते काय वाईट नाही आहे. त्यामुळं त्या गोष्टी करत राहायच्या आणि त्या गोष्टी आणि विचार केल्याशिवाय कुठली गोष्ट चांगली होत नाही. आपण दुसऱ्याला विचार केला सांगत नसतात कोण, आपण आपल्याच डोक्यानं, आपल्याच विचारानं, आपल्या समजदारीनं विचार करून सगळ्या गोष्टी केल्या ना, आणि जेवढं होईल तेवढं <clears throat> motivation ऐकायचं. मोटिवेशन ऐकल्यानं काय होतं तर आपल्याला आपले नातेवाईक आपल्याला कधीच काय चांगल्या गोष्टी सांगणार नाहीत आणि कधीच काय चांगल्या गोष्टी करू पण देणार नाहीत, अशा असतात. त्यामुळं ना नातेवाईकांना जर ध म्हणजे धरून ठेवणं म्हणजे काय, आपला वेळ त्यांना देणं नाही, हे आपला वेळ त्यांच्यासाठी वाया घालवणं नाही आहे. मग आपल्यासाठी आपण कसं जगणार? मग सगळा वेळ जर त्यांना दिला, त्यांच्या टाइमपासला दिला, त्यांचे सगळे म्हणजे काही असेल तिकडं आपण पळलं तर मग आपण आपल्या संसारासाठी, आपल्या लेकराबाळांसाठी आपण टाईम कसा देणार? तर असा टाईम मिळत नाही आणि आप असा आपण देऊ बी नाही शकत. कसं तर आपला आयुष्य कधी गेलेलं आपल्याला कळत नाही. आपलं आयुष्य कधी गेलं आहे आणि कधी आपण चाळीस पन्नास वयाचं झालो आहे हे कधीच कळत नाही आपल्याला. त्यामुळं ना आपल्याला जर तरुणपणापासून जर समजदारीनं वागायचं म्हणलं, चोवीस पंचवीस वया सोळा सतरापासूनच क कधी पण म्हणजे मुलांनी ऐकलं पाहिजे, सगळ्या गोष्टी समजल्या पाहिजे आणि बघून पण शिकल्या पाहिजे. तर बघून शिकल्या का नाही, ऊन तोंडावर यायला लागले, <laughs> मागं सरकूनच बसते आता. जरा असं म्हणलं निवांत जरा चालू आहे आत बसायचं घरं, तोपर्यंत जरा बसूया, नाही तर काम आहेच आपल्या जिंदगीला लागलेलं. पण कामानं काय आपल्याला नुकसान होत नाही, काम केल्यानं नुकसान होत नाही. त्यामुळे मला काम काय आवडतंच करायला. कोण मला काही काम लावत नाही ते, पण मला काम करू वाटतं. असं वाटतं की हे काम केलं तर पटपट होईल, ते काम केलं तर पटपट होईल, म्हणून मी ते काम करत राहते. तर कसं असते, सोळा सतरा वय झालं ना मुलांचं असू द्या मुलींचं असू द्या, मुलांनी सगळ्या गोष्टी घरातल्यांच्या तसं तर लहानपणापासूनच घेतलं पाहिजे सगळ्या गोष्टी, आईवडिलांच्या चांगल्या गोष्टी घेतल्या पाहिजे मुलांनी. मग आपल्याला काही सांगायला लागणार नाही, आईवडिलांना बी काळजी करायला लागत नाही. मुलांनी ज्या त्या वयात ज्या त्या गोष्टी शिकल्या तर. आणि आता आमच्या तर मी लहानपणापासून त्यांना सगळ्या सवयी लावल्या त्या घरातल्या कामाच्या. आता सणसुद्धा आला तर पसारा काढला तर सगळेजण मिळून, असं नाही की आई एकटीच करत्या आणि मुलं बाहेर फिरत्यात, पोरातनी गल्लीतल्या पोरातनी दंगामस्ती करत भांडणं करत फिरत्यात, असं नाही. गल बसायचं उठायचं पण खेळायचं, खेळून यायचं थोडं मुलांसंग मुलींसंग काय असेल ते. लहानपण असतं एकदाच असतंय जिंदगीत, लहानपण बी जगलं पाहिजे. पण असं नाही जगलं पाहिजे की लहानपणीच आपण जर बिघडलो तर आपलं पूर्ण आयुष्य बरबाद आहे. त्यामुळे लहानपणापासूनच आपल्याला आईवडील काय करतात काय नाही करतात त्या गोष्टी सगळ्या घेतल्या पाहिजे, त्यांचं बघितलं पाहिजे. ते कशा कशा अडचणीतनं आपल्याला शाळा शिकवतात, कशा अडचणीतनं आपल्याला आपलं घर चालवतात, कशा अडचणीतनं आपल्याला खाया प्यायला आणून देतात, जिथल्या तिथं सुखसुविधा देतात, ते सगळं लहानपणी शिकायचं असतं, बघायचं असतं. तर माझं कसं आहे, मी माझ्या मुलांना लहानपणापासून चौथी पाचवीला होते ना त्या वयातच त्यांना सगळं सण आला की सगळेजण मिळूनच करायचं. त्यांना जे सोपं काम आहे त्यांच्या वयाच्या हिसाबनं ते त्यांना द्यायचं. पुसायचं आपलं एखादा टेबल पुसायचा असू द्या, दरवाजा पुसायचा असू द्या, खुर्ची पुसायची असू द्या, हे ते ज्या त्या वयाच्या हिसाबनं त्यांना कामं द्यायची. जरा मोठं झाले की त्यांच्या त्या आहेत हे ह्या काम ह्याला जमेलच असं विचार करायचं आणि ही ह्याला जमेल ही ह्याला देऊया, हे ह्याला जमणार नाही त्याला छोटं हलकं देऊया, असं करत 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 काय मी ह्या तिघांना कामं शिकवून ठेवली सगळ्यांनाच, तिघांना पण. आणि तिघांना एकसारखीच हां, असं नाही की ती मुलगी आहे म्हणून तिला मुलाचं नको आणि ही मुलं आहेत म्हणून मुलं मुलीचं नको, असं नाही. घरातलं सगळं काम सगळ्याला आलं पाहिजे. कसं म्हणजे कोण आजारी पडत नाही आणि आजारी पडत नाही आणि एक आजारी पडलं तर सगळं घर आजारी पडतंय. आई आजारी पडली तर खायला मिळत नाही, घर सगळं हे होऊन जाते, म्हणजे घराला ते घरपणच राहत नाही. वडील आजारी पडलं तर घरात काही येत नाही, काय बाहेर काम केलं तर घरात सगळं येणार आहे आपल्याला. तर ह्या सगळ्या गोष्टी ना लक्षात ठेवूनच सगळ्या आपल्या मुलाबाळांना शिकवायच्या. तर हे काय ही चिंता नाही आहे, ही काळजी पण नाही आहे, ही समजदारी पण आहे. तर हे आपल्याला कळला पाहिजे आहे. चिंता काय आहे, फालतूकची चिंता करून चालत नाही. म्हणजे आपण सगळ्या गोष्टी सगळ्या चैनी करायच्या आणि त्यानंतर आपण काळजी करत बसायचं ही कसं फेडू, लोकांचे पैसे आता आणलेलं ही कसं देऊ, हे पगार तर आपल्याला एवढा एवढा येतोय, अजून आपल्याला दुसऱ्याकडनं दहा टक्केनं पाच टक्केनं पैसे काढायचं, मग ती पुढचा जे पुढचं पैसे घेतलेलं असतंय ती फेडायचं आणि जे मागचा नंतरच घेतलेलं आहे पाच टक्के दहा टक्के ते आणि वाढत जाते, आपल्या अंगावर डोंगरच होते, डोंगरच तयार होते आपल्या, म्हणजे कर्जाचा ना डोंगर तयार होतोय. मग ते डोंगर तयार झाला ना त्या डोंगराखाली आपण दबत जातोय, आपलं घर उद्ध्वस्तच होतंय एका प्रकार क- कर्जाचा डोंगर तयार होऊन होऊन. त्यामुळं ना कर्ज ही विचारपूर्वकच करायचं, जेवढं होईल तेवढं आपल्या कमी पगारातच करत जायचं. आता मी पण केलंय, मला पण कधी काकांनी कधी हातात पैसे दिले नाही, पण मला कसं कपडे असले तर मी कपडे आणायला जात नाही, आणि घरातल्या सगळ्या वस्तू असल्या तर मग सगळ्या वस्तू टाळायला, म्हणजे जेवढं होईल तेवढं मी टाळते, जेवढं होईल तेवढं बाजारात न जाणं टाळते. म्हणजे बाजारात गेल्या माहीत आहे आपल्याला किती खर्च येतोय. साधं आपण डी मार्टला गेलो आपल्याला नाही लागत त्या पण वस्तू आपण ढीगभर घेऊन येतो, तर तशा तसं जायचं टाळायचं, म्हणजे टाळलं ना मग काय होतं, चप्पल असलेले चप्पल कामाला येतेच, कपडे असलेले कपडा कपडे कामाला येतात, व्यवस्थित धुवून धावून प्रेस करून ठेवले ना आणि बदलून बदलून घातलं तर आठवडा नाही महिन्याचे आपल्याला तीस दिवसाचे तीस ड्रेस असतात, तीस दिवसाचे तीस शर्ट असतात, पेंटा कमी असल्या चालतात पण ड्र शर्ट पण असलं तर बदलून घालता येतात. आणि आपल्याला नसल्यावर कोण नावं ठेवाय भरपूर येतात पण मदत करायला कोण येणार नाही, हे पण लक्षात ठेवायचं. म्हणून ना आता म्हणलं काकू काय म्हणतात हद्दीच्या बाहेर लयच काटकसर करायला शिकवत्या काकू, म्हणजे सांगत्यात, पण मी जे केले ना मी ते तुम्हाला सांगते, मला अनुभव आलाय. मला कसं आहे, मला कोणच नव्हतं सहारा द्यायला, मी माझी मी एकटी कशी माझ्या तिन्ही पोरांना चांगला माणूस घडवेल ह्यावर मी जास्त ध्यान दिलं. माझ्या जीवनात मी एक वर्षाच्या दोनच साड्या आणायचे, ते पण आईकडून साड्या, आई पैसे दिले ना खर्चायला, तर त्यातल्या मी म्हणायचे आईला साड्या मला दोनच पाहिजे, एक राखीला आणि एक दिवाळीला, आणि बाकीचं सगळं पैसे ना या तिघांच्या फीला आणि तिघांच्या आपल्या शाळेला काय अडचणीला दवाखान्याला, तर असं मी बंडल करायचं आणि त्याला नाव लिहायचं, तारीख वार लिहायचा आणि ठेवायचं. तर असं सगळं करायची मी, तारीख वार, काका चालायचं, पूजापाठ फुलं चढवायचं, हे असं सकाळचं कामं भरपूर असतात आणि पुसायचं चालू आहे, त्यामुळे त्यांना जेवाय वाढायचं चालू नाही. मग काका काय म्हणतात, आता ही बसली बोलत, मला जेवाय कधी वाढणार, आता त्यांना काळजी लागल्या काय लागल्या का नाही हो काळजी? नाही म्हणतात, आता नाही म्हणतात, मी तुमच्या संग बोलते ना म्हणून नाही म्हणतात, पण काळजी लागलेल्या असत्या काकांना. कसं आहे, नऊ वाजून वलटून गेल्या की त्यांचं डोकं उठायला लागतं, काय की त्यांना कसं आहे, पहिला हमाली केलेले, हमालीच्या टायमाला मी तुम्हाला सांगते, मला सकाळचं सहापासून ना ह्या तिघांची शाळा, कॉलेज, त्यांचे क्लास काय असेल ते करून लगेच काकाच्या डब्याला लागायला लागायचं. काका डब्बा झाला, त्यांना जेवून साडेआठला बाहेर पाठवणे आणि मग बाकीचं दिवसभर करत राहणे काम. म्हणजे इकडचं आपल्या आपल्याला ह्या दरवाजातनं त्या दरवाजात वाकून बघायचं टाईमच मिळत नाही. आणि ती चांगली गोष्ट आहे. कसं सांगू का, आपण दुसऱ्याच्या घरात वाकून बघण्यापेक्षा आपल्या घरात कसा उजेड होईल आणि आपल्या घरा घरात चांगल्या वातावरणात, चांगल्या संस्कार घडवण्यात, चांगला माणूस घडवण्यात, चांगली एक मुलगी घडवण्यात कसा वेळ जाईल चांगला ती बघायचं. आणि ती वेळ गेल्याला ती वाया नाही जात, ते आपल्या जिंदगीचं सार्थक असतंय. आपण जी जीवनात आपण आपल्याला जीवन दिलंय देवानं, ते जीवन आपलं सफल होऊन जातं, म्हणजे जीवनाचं सार्थक होऊन जातंय की हा आपण जन्मात आलोय तर चांगल्या गोष्टी करून चाललोय. ही एक आपल्याला डोक्यात चांगले विचार असतात कायम, ते आपल्याला कधी भटकू देत नाहीत. सरळ मार्गानं समाधानानं जायचं. तर असं माझं काम असतंय. मग मी अशीच करायची, म्हणजे दोन साडीवर ना मी किती बघा आता मला सांगते, मुलं कॉलेज तिघांचं तिघांचं कॉलेज होस तर मी दोन साडीवरच काढले आयुष्य. कसं जुन्या साड्या असतात ती लगेच टाकायच्या नाही त्या, आणि नवीन साड्या आहेत ते दिवाळीला किती संगच आणायची मी साड्या. आईला आईकडे गेली ना सुट्टीला, दोन साड्या संगच घेऊन यायचे आणि मुलांचे कपडे आणायचे. आणि खर्चाही दिलेला आईनं पैसे, खर्चाही दिलेला आईनं पैसे. ये मला इकडं, इथे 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 इथे, अच्छा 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 अच्छा, ये बघा विहान आला आमचा आंघोळ करून. तर खर्चाही दिलेला आईनं पैसे ना सा साड्या घेऊन द्यायची आणि ह्यांचे तिघांचे कपडे द्यायचे आणि मग मला ख खर्चायला पण द्यायची. म्हणजे इथं गरिबी होती ना, इकडं गरिबी होती एकदम, म्हणजे लईच गरिबी होती. तर गरिबीला मी नावं नाही ठेवत. कसं असतं, पैशात सोंग करता येत नाही. आणि मोठं वय जाऊन काय तर कर्जबाजारी होऊन कोणाच तर बघून चोरी लांडी लबाडी असला काम करण्यापेक्षा ती गरीब राहिलेलं चालतंय. गरिबाचं काय थांब मला तर नाही करायचं, बस इथं. गरीब राहिलेलं चालतंय, गरिबाला नावं नाही ठेवायचं. म्हणून मला गरिबांची म्हणजे जास्त काळजी वाटते की गरिबाने असं न करता लोकांकडे बघायचं नाही. आपण गरीब आहे ना, काय काय टेन्शन नाही घ्यायचं, पण समाधानाने जगायचं आणि थोडं असू दे, पण आपल्या घरात कर्ज नाही झालं पाहिजे, आपल्याला घरात आपल्या भांडणं नाही लागले पाहिजे, घरात आपल्या घरातली माणसं व्यसन नाही केलं पाहिजे, आपल्या मुलांनी गरिबीतच चांगली शाळा शिकून चांगलं आईवडिलांना साथ दिलं तर मोठं होतंय, हळूहळू होतंय, होऊ द्या, पण अति घाई संकटाला नाही. तसं पैशाच्या बाबतीत पण तसंच आहे, लवकर मोठं होई जाऊन माणूस कुठल्या तरी संकटात अडकत असतं. एक स्त्री असू द्या, पुरुष असू द्या, या मुलं मुली असू द्या. आत्ताच्या काळात तर बघतोय आपण लई मुलं मुली ना जास्त पैशाच्या पाठीमागं लागून ना बिघडायला लागलेत जास्त. पहिलं कसं होतं, पैसा कमी होता पण संस्कार शिकवण जास्त होती आणि पोरं आईवडिलांना मुलं मुलींना भेट होती. म्हणजे भेट होती म्हणजे काय, ते मारायला भेट नव्हती त्यांच्या, आणि मारलं तरी भेट नव्हती, भेट होती. का भेट होती तर चांगल्या गोष्टीसाठी भेट होती. असं नाही की आईवडील मारते म्हणून आईवडील वा वाईट आहेत, या आईवडील रागवतात म्हणून आईवडील वाईट आहे, म्हणजे वाईट आहे ती, असं नसते. मुलांसाठीच आईवडील करत असतात, मुलांच्याच काळजीपोटी. नाही ऐकत असल्यावर मारणार ना मुला मुलांना. आणि मारलं तर दुसऱ्यांनी मारण्यापेक्षा आपल्या आईवडिलांनी मारलं ना तर आपल्याला आप बेइज्जती वाटली नाही पाहिजे. आम्हाला अजूनपर्यंत आम्ही नांदायला आल्यानंतर पण आम्हाला आमच्या भावांचं, आमच्या आईची भीती वाटायची, म्हणजे काळजीपोटी भीती वाटायची, म्हणजे त्यांना कुणी नावं नाही ठेवलं पाहिजे ह्या भीतीनं आणि त्यांच्या मानामुळं आणि त्यांच्या भीतीमुळं आम्ही चांगल्याच गोष्टी घेत गेलो. असं नाही की हां त्यांना का घ्यायचं, ते आपले आहेत, आपल्याला ते घडवायसाठी त्यांनी एवढं जीव का प्राण ओततात आपल्या जीवनात चांगलं व्हायसाठी. तर मग आपण त्यांची काळजी घेतली आणि आपण त्यांचं ऐकलं ना.
गाईक
हां
आता आपण गाईक शनिपूर गेलो होतो आणि आता आलं बघा शनिपूर
हां हां कोण सन हां स्विमिंग पूल आलो आहे.
नाही शनिपूर
हां
आणि आपण गायमध्ये बसून जाऊया शनिपूर गायमध्ये बसून
हां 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 गाडीमध्ये बसून. तू सूर्य नमस्कार केला, सूर्याला पाणी चढवलं, मम्मी आल्यावर देत्या.
नाही नाही.
तर असं आईवडिलांना आईवडील मारतात म्हणून दुसऱ्याचं ऐकायचं, आईवडील रागवतात म्हणून बाहेर पळायचं घरातनं आणि बाहेर टाइमपास करायचा, हे करायचा नाही, हे करायचं अजिबात नाही. का तर ते केल्यानं आपलं नुकसान होतंय, आपल्या आईवडिलांचं नुकसान होतंय, दुसऱ्याचं नुकसान होत नाही. त्यामुळं आईवडिलांनी रागवलं, आईवडिलांनी मारलं तरी पण रागवायचं नाही, राग मानायचा नाही आणि घरातच राहून त्यांनी कशासाठी रागवत्यात, आपल्या जीवनासाठी, आपलं जीवन चांगलं जावं, आपण संकटात न अडकाव, त्यासाठी रागवत असतात. कशासाठी तर आपण कुठं अडचणीत पडावं नाही. आणि अडचणीत पडल्यानंतर दुनिया येत नाही, दुनिया तुमच्या संग हिंडाय फिराय येईल, दुनिया सा तुमच्यासाठी तुम्हाला वाईट वळणाला लावायसाठी येईल, दुनिया तुमच्या संग टाइमपास करायला येईल. पण हे मुला मुलींनी आत्ताचे घेतलं पाहिजे. आणि आई वडील रागवतात तुमच्या जीवनासाठी, मारतात तुम्हाला, एखादा सपाट मारला या अजून दोन चार मारलं तरी काही बिघडत नाही, काय अपमान वाटायचं गरज नाही चालली, अपमान वाटून घेतलाच नाही पाहिजे.
इथे बसली गाडी आपण
उलटं त्यांच्या माराला, त्यांच्या माराच्या भीतीनं आपण सरळ सरळ मार्गावर जातो. आणि आपण कसं आहे, आपल्याला वाईट मार्गाची भीती वाटली पाहिजे, वाईट रस्त्याची भीती वाटली पाहिजे, वाईट मित्रांची भीती वाटली पाहिजे.
गाई आता पण शंभू पाणी जाते गाडी.
आणि त्या भीतीनं मित्रमैत्रीण असू दे, त्या भीतीनं ना आपण चांगलं राहिलं पाहिजे, आपल्या आईवडिलांचं ऐकलं पाहिजे. आणि आपल्या घरात गरिबी असले ना तर आपल्या गरिबीला दूर कसं केलं पाहिजे, तर चटणी भाकरी खाऊ द्या, काम करायचं. मी तुम्हाला सांगते आता आता कामावरनं एक विषय निघाला म्हणून मी तुम्हाला सांगते गरिबीवरनं. तर मी अतुल आजीला पण दीदीला पण कॉलेज जात जात ते ऑफिसमध्ये जात होते, पार्ट टाईम जॉब करायची आणि त्यांचा पैसा त्यांच्याच क्लासला ठेवत होते. म्हणजे जरा आता तिघं मोठे झाल्यावर मला जरा पैशाचे थोडीशी कमी वाटायला लागले ना. आता आता तिघं जण एकदम लोड झालं, दोघा तिघांचं कॉलेज आलं. मग कॉलेजला म्हणलं की क्ला हे खर्च आला गाडीचा, सायकलींचा, लांब जायला लागला म्हणल्यावर सायकली होत्या तिघांच्या.
तर मी काय करायची, त्यांचा पैसा त्यांनाच जमा करून ठेवायचा. ही तुझी फी भर, ही तुझी फी भर, ही तुझी फी भर. कपडे लत्ता आपण आम्ही तुम्हाला सांगितलेच कसा वापरायचा, तसाच आम्ही वापरतो, अजून पण तसाच वापरते मी. मला नाही असं जास्त मस्ती माज करू वाटत, का माहिती आहे का, ती मस्ती माज चार दिवसाचा असतो, पण जी समाधान असते ना ती कायमचं असतं. आपल्या जीवनात जर उतरवायचं असलं तर ती कायमचं असतं आणि त्या कायमच्या समाधानाला आपण पहिलं बघायचं. तात्पुरती मस्ती मौज मजा बघितलं तर तात्पुरतीच राहते ती, आणि ती जी सवय लागली तर आपले जीवन उद्ध्वस्त जाईल. का की दो-, दुसऱ्याला बघून आपण मौज मस्ती श-, बघायला शिकून तसंच आपल्या जीवनात उतरवायला बघतो, पण ती न घेता नाही त्यांनी मोठं कसे झाल्यात, त्यांच्या असणार आजाजीज असणार, या त्यांनी त्यांचा पगार जास्त असणार, या ते सरकारी नोकरी असतील असं म्हणून त्यांच्याकडं न त्यांच्याकडं बघायचं, त्यांचं घ्यायचं, पण काय घ्यायचं चांगलं घ्यायचं. आणि आपण कमी पगार असू दे पण कुठेतरी कामाला जाऊन आईवडिलांना हेल्प करून आपलं जीवन कसं होईल. शाळा शिकत शिकत पार्ट टाईम जॉब पण केलं तरी जॉब झाल्यानंतर कॉलेज झाल्यानंतर वेळच्या वेळेला घरी जाणे आणि आईवडिलांची मदत करणे, आईवडिलांना हे घरात पण थोडंसं हा हेल्प केलं, हसत खेळत गाणी लावायचं मस्तपैकी, हसत खेळत सगळ्यांसंग मज्जा मस्ती करत कामं करायचं आणि मिळून करायचं. धुणं असू द्या, भांडे असू द्या, आई पण एकटी दमून जाते ना कामानं, आईला पण सगळं सकाळपासून उठल्यावर संध्या रात्री झोपूस तर हाताला दम नसतोय. म्हणून असं नाही की आई, अ, कामाला जर जात असली तरी पण ती सणासुदीचं सगळं आवरून धावपळ करत जाते आणि आल्यानंतर पण ती धुणं भांडी सगळं मुलांची काळजी असते तिला, चला आम्हाला हे करायचं असं नाही केलं पाहिजे. आई जर बाहेर कामाला जात असली तर मुलांनी, हं, आई जर बाहेर कामाला जात असली वडिलांसंग आणि दोघं करून खात असले, मुलांना सांभाळत असले, मुलांनी बाहेर न जाता आई वडील गेले तर घरातलं सगळं चकाचक करणे, भांडी घासणे, फरशी पुसणे, कपडे लत्ता आवरणे, तर काय बिघडत नाही. घरातलं कामानं काय बिघडत नाही. बाहेर जर आई वडील आपले कामाला गेल्यात तर येऊच तर आपण एवढं काम केलंच पाहिजे आणि त्या कामातनं आपण शिकतो आणि आपल्याला बाहेरची सवय लागत नाही. बाहेर गेलं ना तर बाहेर माणूस बिघडतोच बिघडतो. आणि आत्ताची पिढी जशी आहे, हा थांब, आत्ताची पिढी अशी आहे की बाहेरचं लय घेतात, त्यामुळं ना बाहेरचं घेतलं नाही पाहिजे. घ्यायचं की तुम्हाला, तुम्ही म्हणणार की मग आम्ही जगायचं कसं, असं नसतंय की बाहेर ओ, तर असं नाही की आपण आता तुम्ही म्हणसाल की काकू आम्हाला पूर्ण चारी भिंतीत कोंडून घ्या म्हणत्या. चारी भिंतीत बी कोंडत नसतं माणूस, चारी भिंतीत पण सुख असतंच असतं, पण ती घेता आलं पाहिजे, जगता आलं पाहिजे हसत खेळत. तर मम्मी पप्पा कामाला जात असलं तर संध्याकाळ जसं ते येऊच तर आपण कपडे घडी करून ठेवलं, घर आपलं चकाचक केलं झाडून जुडून, आपलं अंगण असलं तर ते पण झाडून जुडून स्वच्छ केलं, एखादं झाड लावलं, फुलाचं झाड लावा, तुळशी झाड लावा, आणि त्या सावली ती झाडच मोठं होऊन आपल्याला एवढी सावली देते अंगणात की अंगण पण आपलं सुंदर स्वर्गासारखं दिसतंय. तर अशी कामं करत राहायचं, पण बाहेर वेळ घालवायची नाही. आईवडील जर कामाला जात असलं तर बाहेर वेळ अजिबात घालवायची नाही आणि घरात सगळ्यांनी करून मस्त आनंदात राहायचं. तर चला आता, आता थोडं मला काम आहे घरात, ते करते. बाय.